नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
या गोष्टीला पाच मिनिटं दिले.
गर्दी करू नका तिथं, मोजकी कुस्ती लावा. संजय भाऊ पवारना विनंती आहे, मोजक्या कुस्ती लावा, आता जास्त लावू नका. आंबेवाडीचे दशरथ पैलवान आले आहेत, त्याचा सत्कार करून घ्या फक्त.
संजयजी पवार, आदरणीय संजू काका पवार कुठे आहेत? संजू काका पवार, आदरणीय दशरथ पैलवान या ठिकाणी उपस्थित आहेत. थांब रे भाऊ, थांब ना. दशरथजी पैलवान या ठिकाणी आलेले आहेत. दरवर्षी त्यांच्या दंड ठोकण्याचा आवाज आपण सर्वजण ऐकतो आणि या वर्षी देखील ते दंड ठोकतील आणि सर्वांना
ही जी कुस्ती आली पंच कमिटीकडे ही बराबरीत सोडवली. संजू काका पवार यांनी लावली वाटतं, बराबरीत सोडवली ही कुस्ती.
संजू दादा, संजू पवार कुठे आहेत? संजू पवार
मध्ये घ्या, मध्ये घ्या,
संजू दादा एक मिनिट घ्या. सगळ्यात मोठं पुण्याचं काम शे या माणसाला माहिती आहे पहिलवान दादा, पाचशे रुपये. संजू दादा पवार यांनी देखील आंबेवाडीचे पैलवान दशरथ पैलवान आहे यांना पाचशे रुपये दिले. अजून धन्यवाद. झालं त्यांचं काम आता. कुस्ती समितीने पाचशे आणि संजू दादाने पाचशे दिले. या दादा, राम राम.
शाबास, मध्ये घे सुरेश.
नाही पुढच्या वर्षी या ना. नाही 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 काय. होय मंडळी, कसं आता जमावी नाही, बंद करा आडे.
चला बंधू, कुस्त्या आता कुस्त्या लावल्या नाही, चला
चला ही मंडळी सरकार तिकडे.
ज्या ज्या कुस्त्या लागल्या असेल त्यांनी मैदानात या.
शेवटच्या कुस्त्या आहेत.
नाही, तुझी कुस्ती लागल्या का? हा, उतर मैदानात.
लल्ला भाऊ यांनी मी चांगल्या कुस्त्या केल्या चार पाच, त्यांचं अभिनंदन कुस्ती समितीतर्फे. आता सर्वांनी बसून घ्या.
कृपया आता कुस्त्या लावू नका, कुस्त्या लावू नका. साहेबांचा फोन आलाय,
कुस्त्या आता संपलेल्या, पण कुस्त्या बी संपल्या आहेत आता, लक्षात घ्या. बोला श्याम दादा,
साहेबांचा फोन आलाय, कृपया कुस्त्या लावू नका.
टाइम संपलेला आहे.
ज्या ज्या कुस्त्या आहेत त्या फक्त उद्या.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
हो, कुस्ती लागली तुझी नाही का?
हिंदू धर्माचं रक्षण पालन करा, लक्षात घ्या.
कुठे नाही लागली?
जीवनात काही येत नाही माणसाचं.
चला, ज्या ज्या कुस्त्या लागल्या त्यांनी या पैलवानांनी यामध्ये.
ललित भाऊ यांनी अत्यंत चुशीच्या कुस्त्या लावल्या होत्या, जवळजवळ पंचवीस हजारच्या कुस्त्या लावल्या ललित भाऊने.
चालू कर, करा चालू.
शबास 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 पैलवान, वा वा. अरे बढिया कुस्ती होने वाली थी. कुस्ती झालेली नाही, कुस्ती झालेली नाही.
पंचांचा निर्णय, कुस्ती झालेली नाही, कुस्ती झालेली नाही.
हे बघा पैलवान, पंचांचा निर्णय तो अंतिम निर्णय.
अंतिम निर्णय.
शबास. काटा कुस्ती, काटा आणि काट्याने काटा निघून जातो अशी कुस्ती लावली आहे. शाबास पैलवान ललित, ओरिजिनल कुस्ती एकदम भारी, खतरा खतरा, डेंजर डाव, डेंजर डाव म्हणतात त्याला. हे कुस्ती टॉप मध्ये पैलवान मैदान मध्ये घ्या. संजीव पवार यांनी आता कुस्ती लावू नका.
चला भाऊ खाली बसा.
संजीव दादा पवार यांनी देखील भरपूर कुस्त्या लावल्या आहेत, पण आता लावू नका आता.
पोलीस प्रशासनाकडून नम्र विनंती आहे. पोलीस प्रशासनाकडून नम्र विनंती आहे. आता पाचचा वेळ होता, साडेपाच वाजत आले. आता कुस्त्या लावू नका. आता ज्या आहेत तेवढ्याच होतील.
कुस्त्या लावा, ज्या कुस्त्या आहेत त्या चालू द्या, नवीन कुस्ती लावू नका.
संजीवभाऊ पवार तुम्ही देखील खूप मदत केली, आता कुस्त्या लावू नका. पोलीस डिपार्टमेंट यांनी सांगितलेलं आहे, त्यांना वरून आले आणि पाचचा टाइम होता तो साडेपाच झालेला आहे. धन्यवाद, राम राम.
कुस्ती समितीकडनं पण विनंती आहे, आता कुस्त्या लावू नका.
श्याम दादा यांनी देखील काय सांगतायत ते ऐका. श्याम पगारे,
कुस्ती समितीकडनं विनंती आहे, आता कुस्त्या लावू नका. ज्या कुस्त्या आहेत त्या राहू द्या,
फक्त चार कुस्त्या, पाचवी आता लावायची नाही.
फक्त चार कुस्त्या.
खुश खबर, खुश खबर सर्व कुस्ती ते जाऊ नका ना थोडस, शेवटचे शेवट फक्त दहा मिनिटं मोजून.
दहा मिनिटं शांत बसा, फक्त दहा मिनिटं शांत बसा. बसा.
वाजा, जोरात वाजा.
या तीन चार कुस्त्या संजीव भाऊ यांनी लावलेले आहेत पवार यांचं देखील आम्ही अभिनंदन. हाय हाय का शेवटची कुस्ती लागली का? कोणाजवळ पैसे दिले? सर्वांचंही सहकार्य केलंय गणेशजी भाऊ गावित यांचं मी मनपूर्वक आभार. शेवटची कुस्ती कुठे आहे? मोठी कुस्ती आहे का? चार हजारचे लागले म्हणजे पैसे दिलेत ना त्यांनी. काही नाही, कॅन्सल झाल्या कुस्त्या, या एवढ्याच आहेत बस. आई टापा कुस्ती आले एकदम भारी. आई आहे का? एक्केचाळीसशे रुपयाची कुस्ती आहे लागलेली. थांबा, देवेंद्र भाऊ यांनी लक्ष द्यायचं त्या कुस्तीकडं. देवेंद्र दादा यांना मी सांगतो ती कुस्ती बघा, एक्केचाळीसशे रुपयाची कुस्ती आहे. संजय पवार यांच्या, संजयजी नागोजीराव पवार. शेवटची एक राहिली हे संपल्यानंतर. शेवटच्या तीन कुस्ती आणि एक कुस्ती बाकी आहे. एक्केचाळीसशे रुपयाची कुस्ती आहे. संजीव बाबा नागोजी पवार अत्यंत चुरशीची लढत होत आहे. पुढच्या वर्षी तुम्ही परत या या ठिकाणी आणि कुस्त्यांची दंगल आणि स्टेडियम पाहायला झालेली कुस्ती झाली. चला संपला.
हो, चला
या कुस्तीमध्ये एक कुस्ती संपलेली आहे.
चला लवकर. आबा ही कुस्ती घ्या.
या
आबा इकडे इकडे इकडे
तीनच कुस्ती बाकी आहेत.
चला लावा लावा.
श्याम भाऊ अतिशयपणे कुस्त्या लावत आहेत. श्याम दादा उद्या पारंपरिक स्पर्धा या ठिकाणी याच ठिकाणी आहे.
चार.
सर्व भक्तांनी या ठिकाणी यायचं आहे, लक्षात घ्या. पारंपरिक स्पर्धा आहे, आदिवासी बांधवांचा पारंपरिक सप्ताह आहे.